हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण गावी अलिबागला आलोय आणि अलिबागला आल्यावर काहीतरी गावच्या पद्धतीचीच रेसिपी बनवत असतो. खूप वेळ नव्हता म्हणून कालच ना हे वाल आहेत आपले, हे घरचेच वाल होते इथे, ते मी भिजत ठेवले होते. खूप मोड काढून घेतले नाही, परवा रात्री हे भिजत घातले आणि काल हे आहे बघा असे थोडेसेच मोड त्याला आले. हे थोडेसेच मोड आले ना का ही भाजी ना थोडी थपथपीतच चांगली लागते. नेहमी वालाची भाजी आपण मसाल्यातली करतो, पण आज ही मिरचीवरची दुधी घालून आपण वालाची भाजी करणार आहोत. तर चला मग रेसिपी करायला सुरुवात करूया. हे बघा, एवढी वाटी भरून हे वाल मी भिजत ठेवले होते. असे अगदी थोडेसेच मोड आले आहेत, ते आपण सोलून वगैरे घेतले. यातला अर्धाच दुधी वापरणार आहोत. नंतर एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, एक टोमॅटो देखील त्याच्या फोडी केल्यात, कढीपत्त्याची पानं, खवलेलं ओलं खोबरं. नंतर ह्याच्यासाठी ना आपण एक वाटण तयार करणार आहोत. त्याच्यामध्ये दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या, तीन ते चार हिरव्या मिरच्या, आल्याचा तुकडा, असा ना ह्याचा क्रशच करायचा आहे. हिंग वापरणार आहोत, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा राई, अर्धा चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. ह्या दुधीचं साल काढून घेते आणि ह्याच्या छानशा फोडी करून घेते. नंतर भाजी बनवायला सुरुवात करूया. हे बघा, दुधीच्या अशा फोडी करून घेतल्या आहेत. आता आपण ना ह्या भाजीसाठी क्रश बनवणार आहोत. आलं, लसूण, मिरची घेतली आहे आणि हा क्रशर आहे. पनवेलला असलं तर आपला तो इलेक्ट्रिक क्रशर असतो, पण इथे गावी आल्यावर मी हा हँड क्रशरच यूज करते. पटकन ह्याचा क्रश तयार करून घेते. हे बघा, क्रश असा आपण तयार करून घेतला आहे. आता लगेचच भाजी बनवायला सुरुवात करूया. सर्वात आधी आपण गॅसवर ही कढई ठेवली आहे. अगदी दोन टेबलस्पून एवढंच तेल घ्यायचे. तेल पण छान गरम झालं आहे. अर्धा चमचा एवढं जिरं घालूया, अर्धा चमचा राई घालते फोडणीला, हिंग घालूया पाव चमचा, कढीपत्त्याची पानं. हे बघा, कढीपत्ता, राई, जिरं पण तडतडलंय छान. आता हा बारीक चिरलेला कांदा आहे तो ऍड करूया. मोठ्या साईजचाच मी एक कांदा घेतला आहे. हा कांदा तेलावर थोडासा परतून घ्यायचा आहे. कांदा थोडा परतून घेतला का आपण हा जो आलं, लसूण, मिरचीचा क्रश तयार केला आहे तो ऍड करूया. बरोबर दोन टेबलस्पून एवढा हा क्रश आपण तयार केला आहे. मिरच्या तीन ते चार मिरच्या घ्या तुमच्या, म्हणजे तुम्हाला तिखट कसं लागतं, कारण काही आपण फक्त मिरची आणि हळदीवरची भाजी करतोय, मसाला ऍड करणार नाही ती आजच्या भाजीमध्ये. कांदा आता शिजवून घेऊया व्यवस्थित.
हे बघा, कांदा पण जवळपास आपला शिजतच आला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हळद ॲड करतोय. अर्धा चमचा एवढी मी हळद घातली आहे. पुन्हा एकदा भा-, व्यवस्थित मिक्स करून घेते. मिक्स करून झालंय. आता आपण ह्याच्यामध्ये दुधी घालूया. जशा बटाट्याच्या फोडी करतो ना तशाच मी ह्या दुधीच्या फोडी करून घेतल्या आहेत. दुधी ॲड केल्यानंतर हे सोललेले वाल ॲड करूया. हे बघा, सर्व वाल आपण त्याच्यामध्ये ॲड केले आहेत. व्यवस्थित भाजी मिक्स करून घ्यायची आहे. सुरुवातीला शिजवताना थोडंही पाणी घालायचं नाही ह्याच्यात. हे बघा, वाल आणि दुधी व्यवस्थित आपण कांद्यामध्ये परतून घेतलं आहे. आता आपण ह्याच्यावर झाकण ठेवूया आणि झाकणावर पाणी ठेवणार आहोत. एक चार ते पाच मिनिटासाठी सुरुवातीला चांगली मीडियम फ्लेमवरच वाफ काढून घेऊया. चार ते पाच मिनिटं झालेत, आपण झाकण काढून बघूया. हे बघा, भाजीला पण आपल्या वाफ छान आली आहे. व्यवस्थित मिक्स करून घेते. आता ताटावरचं पाणी जेव्हा गरम होतं ना तेव्हा ते गरम पाणीच घालायचंय आपल्याला. लक्षात ठेवा, वाल शिजवताना किंवा कोणतीही कडधान्याची भाजी शिजवताना आपलं नॉर्मल पाणी कधीच यूज करायचं नाही. हे ताटावरचं गरम पाणीच मी ह्याच्यात ॲड करते आणि थोडंसं पाणी शिल्लक ठेवते. चवीप्रमाणे मीठ ॲड करते. व्यवस्थित भाजी मिक्स करून घेते. आता झाकण ठेवूया आणि हे वाल आणि दुधी अगदी व्यवस्थित शिजवून घ्यायचे. चार ते पाच मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. हे बघा, तुम्ही बघू शकता दुधी पण जवळपास शिजत आला आहे आणि वाल शिजायला काय जास्त वेळ लागत नाही. आता आपण हा चिरून घेतलेला टोमॅटो आहे तो ॲड करूया. नंतर ह्याच्यामध्ये मी एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स म्हणजेच आपला हा घरगुती गरम मसाला आहे, अगदी पाव चमचाच हा गरम मसाला ॲड करते. चवीप्रमाणे आपण हे खवलेलं ओलं खोबरं किंवा दोन मोठे चमचे ओलं खोबरं ॲड करायचे. व्यवस्थित भाजी मिक्स करून घेते. आता गॅसची फ्लेम हाय करते, पुन्हा झाकण ठेवते आणि फक्त दोन मिनिटासाठी ह्याला आपण वाफ काढून घेणार आहोत.
दोन ते तीन मिनिटं झाले, झाकण काढून बघूया आपण. तुम्ही बघू शकता, हे बघा टोमॅटो पण आपला व्यवस्थित शिजला गेलाय आणि भाजी तयार आहे. गॅसची फ्लेम मी आता स्विच ऑफ करते. थोडीशी कोथिंबीर ॲड करूया ह्याच्यामध्ये, व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि तयार झालेली ही हळद आणि मिरचीवरची वालाची भाजी आपण सर्विंग बोलमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर अशी तयार झालेली हळदीवरची आणि मिरचीतली ही वालाची भाजी आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. अगदी आगळी वेगळी अशी ही भाजी आपण चपाती, भाकरी किंवा भातासोबत देखील खाऊ शकतो. दिसायला अशी हलकी फुलकी असली तरी गरम मसाला ॲड केल्यामुळे छानशी ह्याला टेस्ट पण आहे. त्यामुळे तुम्हाला पण जर मी बनवलेली ही अगदी वेगळ्या पद्धतीची दुधी आणि वालाच्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही वालाची भाजी घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही वालाची भाजी कशी झाली आहे ती. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या वालाच्या भाजीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.